Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सांगलीसह-कोल्हापूरला दिलासा. कर्नाटकातील अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. अलमट्टी धरणातून सध्या 80,000 क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे सांगली आणि कोल्हापुरातील पुराचा धोका कमी झाला आहे. चांगल्या पावसामुळे अलमट्टी धरण सध्या 80% भरले आहे. अद्यापही पाऊस सुरूच आहे. कर्नाटक सरकार व महाराष्ट्र सरकार दोघांनी समन्वय राखून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाणी पातळीत सतत वाढ होत आहे. दोन्ही नद्या आता पात्राबाहेर पडल्या आहेत. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. सध्या राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होत आहे. सध्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नद्यांची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कृष्णा नदी पात्र परिसरात संततधार सुरू असल्यानं कृष्णा नदीची पाणी पातळी संथ गतीने वाढत आहे. दरम्यान नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.